जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
gavakadachi Batmi येवदा ग्रामपंचायतचा सरपंच प्रतिभा माकोडे अपात्र. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहतात गावाकडची बातमी. येवदा ग्रामपंचायतच्या सरपंच प्रतिभा माकोडे अपात्र, विभागीय आयुक्तांचा निर्णय. दर्यापूर तालुक्यातील येवदा येथील सरपंच पदाचा दुरुपयोग व कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत येवदा ग्रामपंचायतच्या सरपंच प्रतिभा राजेंद्र माकोडे यांना विभागीय आयुक्तांनी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य पदावरून अपात्र केले. या प्रकरणी प्रदीप वडतकर यांनी विभागीय आयुक्तांना तक्रार केली होती. तक्रारमध्ये सांगितले की येवदा येथील गावठाण हद्दीतील एक लाख पन्नास हजार चौरस फुटाची खुली जागा आहे. सदरची जागा शासनाची परवानगी घेतल्याशिवाय कोणालाही हस्तांतरित करता येत नाही. परंतु येवदा येथील ही मालमत्ता हस्तांतर करण्याबाबत कोणतेही आदेश नसताना ग्रामपंचायतीने या मालमत्तेची नियमबाह्य पद्धतीने फेरफार घेऊन खाजगी संस्थेला बेकायदेशीर पद्धतीने जागेचा नमुना आठ अ तयार करून दिला आणि त्या जागेची नोंद करून ताबा देखील केल दिला आहे. सदर स्थावर मालमत्तेची नोंद करून ताबा देण्याबाबत मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल केल्याचा आरोप करण्यात आला आहे. याबाबतचे सर्व पुरावे कार्यकर्ते प्रदीप वडतकर व सुयोग टोबरे यांनी आयुक्त कार्यालयाकडे सादर केले होते. या कागदपत्राची पडताळणी करीत सरपंच प्रतिभा राजेंद्र माकोडे यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग तथा कर्तव्यात कसूर करून वरिष्ठ कार्यालय व शासन निर्णयाचा अवमान केल्याचे दिसून आले. त्यामुळे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम एकोणचाळीस कंसात एक मधील तरतुदीनुसार त्यांना सरपंच तथा सदस्य पदाकरिता अपात्र घोषित करण्यात आले. या निर्णयामुळे दर्यापूर तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अर्जदार यांच्या बाजूने ॲडव्होकेट अरविंद गुळदे यांनी सक्षम बाजू मांडली. सदर प्रकरणात जमिनीचे हस्तांतर केल्याने संबंधित सरपंच यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात यावी, अशी मागणी प्रदीप वडतकर व सुयोग टोबरे यांनी विभागीय आयुक्तांकडे केली आहे. gavakadachi Batmi ब्युरो रिपोर्ट अमरावती. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.